नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. दोन तीन दिवस काय आपण ब्लॉग केलं नाही, निवांत घरीच बसून होतो. गाडीचं काम पण चालू होतं आणि काय लोड पण नव्हता. मग आज मिळाले लोडिंग आपल्याला, चाललो आहे लोडिंग करायला. कोंडीमधून भरायची आपल्याला गाडी, ऑफिसच्या जवळच आहे आपल्या, तिथून भरायचे आणि चौफुला खाली करायचे. या दोन तीन दिवसामध्ये काय नाही कंटेनर नव्हते, थोडे ब्लॉक काढले होते पण ते काय एवढे खास झाले नव्हते, त्यामुळे काय सोडलेच नाहीत. आता इथून पुढं कंटिन्यू मिळतील आपले व्हिडिओ, पूर्ण मिळतील कंटिन्यू. आपण सर्व्हिस रोडने चाललो इकडून सिंहगड साईडने, भेटू लोडिंगच्या जागी. झाली लोड गाडी आपली, खत भरलं आहे आज, काम लागलं एक. टायर पंक्चर आहे का हवा कमी आहे? दोन दिवस तर गाडी बसूनच होती, बहुतेक हवा कमी असणार आहे. इथनं आता निघ बाहेर काढलं, पहिले आपल्याला हवा चेक करावं लागेल. चला गाडी साईडला घेऊ, बांधून घेऊ. ती मोठी गाडी लावायची आता भरायला. साईडला नेऊन लावायची तिकडं. आता समोरून बिल घ्यायचं, पहिला हवा चेक करायची. खाली करायला नाही, भरायला आली गाडी, ती बघितलं नव्हतं मी. पहिला बिल बघू, त्यांनी किती वेळ म्हणतात बघू. टाईम लागत असेल तोपर्यंत जरा गाडी बिडी बांधून घेऊ. आपलं ऑफिस काय इथेच आहे समोर, ह्या साईडला आहे व्यवस्थित हवा. हे जरा टायर दबल्यासारखं वाटायला, बघू चेक करू आपण हवा. चला निघाले आत्ता बिल घेऊन, गाडी बांधली, बिल वगैरे घेतलं सगळं, ऑफिसमधून एल आर पण घेतली आणि निघाले. ॲडव्हान्स काय आपल्याला अकाउंटला येतं आहे. आता घरी जायचं, संध्याकाळी नऊ दहा वाजता निघायचं. चला जाऊ घरी.
चला मित्रांनो निघाले, दहा वाजलेच रात्रीच्या, निघाले आता. जेवण वगैरे केलं घरनं, आता निघाले. समोर आपल्याला इथं डिझेल टाकायचं आहे आता, आपले नेहमीचं पंपात इथं डिझेल टाकून निघायचं सावकाश सावकाश. लोड पण आहे आपल्या गाडीमध्ये, आहे भरपूर आज. ह्या पंप पंप द्यायचं म्हणलं का सर्व्हिस रोडला द्यावं लागतं. चांगला आहे पंप तर, त्यामुळे तिकडे यायचं गाड्या भरपूर. आपल्या ओळखीची गाडी आहे एक, ऑफिसचीच गाडी आहे बघा आपल्या. जोडीदार आपले कसे जोडीदार आले बाबा तुम्ही. ए कसं स्माईल देते बघा तिकडून, वर्दी बिर्दी घालून कडकमध्ये भरले, वर्दी बिर्दी घालून कडकमध्ये. चला त्यांच्या गाडीला डिझेल टाकल्यावर आपल्या पण गाडीला टाकू. आपल्याला आहे जोडीदार, बहुतेक यांची गाडी भरायची आहे आता, भरली नाही वाटतं गाडी अजून. हे आपल्या पण गाडीला लावावं लागतंय. पुसा पुसा व्यवस्थित, चुकलेलं डावं पुसायला वाटतं.
हा,
काय भरायचं आहे?
भरायचे एन एच पी चार पहिले ॲटलास कुठलं भरलाय?
हां खत आहे. चला डिझेल टाकून भेटू. आलोय मित्रांनो डिझेल टाकून पुढं सावळेश्वर टोल नाका. जोडीदार होता आपल्या पंपामध्ये, त्यासोबत गप्पा गोष्टी चालू होत्या, त्यामुळं तिथं टाईम गेला भरपूर. त्या त्या पंपवाल्यांची ड्युटी संपत आली होती, शिफ्ट चेंज होणार होती. आपल्या गाडीमध्ये हार लावला आहे बघा, कसं दिसतंय कमेंटमध्ये सांगा. आणून ठेवलं होता भरपूर दिवस झाले, ते लावायचं लक्षात राहत नव्हतं. ते आज दुपारी आले लक्षात, ती लावून घेतला.
आता निघायचं आपण जाऊन त्या भिगवणच्या आसपास कुठंतरी झोपणार आहे. आपला माल आहे चौफुल्याचा. चौफुल्यापासून थोडं आतमध्ये जावं लागतं, एक दहा पंधरा किलोमीटर. तिथे रात्री जाऊन तर काय उपयोग नाही, कारण ते होत्या दुकानामध्ये खाली. कंपनीचा माल नाही आपल्या, दुकानाचा माल आहे आपल्या. खत खत आहे आपलं, खताचं दुकान. त्यामुळं आपण अलीकडे झोपणार आहे. सकाळी आठ नऊ वाजता उठायचं आणि निघायचं. चला भेटू पुढे. चला आले भावानं पाटसला. पाटस टोल नाका पास केला आहे. पंप आहे, पंपामध्ये लावली आपली गाडी साईडला. इथं झोपायचं निवांत आपल्याला. आता सकाळी आठ साडेआठ वाजता उठायचं. आठ साडेआठ वाजता उठून मग जायचं आपल्या ह्याला गाडी खाली करायला. पंप आहे मोठा इथं हायवे शेजारी, गाड्या पण थांबलेल्या आहेत. इथे झोपून टाकायचं निवांत. काय असेल ते त्यांना पंपवाल्यांना त्यांची पार्किंग देऊन टाकायची सकाळी आणि निघायचं. चालते, झोपू आपण, सकाळी भेटू आता.